नवापूर शहरात लाईट बाजार भागातील रंगीला फुटवेअरला भीषण आग, लाखोंचे नुकसान. शहरातील लाईट बाजार भागातील रंगीला फुटवेअर या दुकानाला आज पहाटे 5 ते 5:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत दुकानातील 30 ते 40 लाखांचे चप्पल, बूट आणि फर्निचर जळून खाक झाले. दुकान मालक दीपक तुकाराम अहिरे यांच्या म्हणण्यानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत आग आटोक्यात आणली. गेल्या काही महिन्यापासून नवापूर शहरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दुकानदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार अशा प्रकारे शहरात कमीत कमी 5 ते 6 दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत, ज्यामुळे व्यावसायिकांमध्ये चिंतेचे आणि भीतीचे वातावरण आहे. या आगीमुळे मोठे आर्थिक नुकसान झाल्याने दुकान मालक दीपक अहिरे यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा वारंवार होणाऱ्या घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजना करण्यात याव्या, अशी मागणी स्थानिक व्यापारी जोर धरत आहेत.
मी हितेश तुकाराम अहिरे, रंगीला फुटवेअर, तुकाराम गणवेरे यांचा मुलगा बोलतोय. आज आमच्या दुकानामध्ये सकाळी 5:30 वाजता एक खूप मोठी आग लागली. मला सकाळी 5:30 वाजता माझ्या मित्राचा कॉल आला. त्याने मला सांगितलं की तुमच्या दुकानामधला एक धुवा निघत आहे, तर तू लवकरात लवकर दुकानाकडे ये. मी सकाळी माझ्या भावांना उठवलं, पप्पांना जागवलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या दुकानामध्ये काहीतरी झालं आहे. आम्ही लवकरात लवकर इथं पोहोचलो. इथं आल्यानंतर आम्ही पाहिलं की दुकानामध्ये खूप मोठी आग आणि धुवा बाहेर येत होता. तिथं जनक पण होते, जनक म्हणून, आणि एक विराज शाह म्हणून पण होते, एक कुणाल शाह म्हणून पण होते. आम्ही इथं आग शटर उघडण्याचा प्रयत्न केला, पण शटर खूप गरम होता आणि आमचं जे दुकान आहे ते असं सरळ आहे, लांब आहे, 70 फुटाचं आहे, तर ते शटर उघडत नव्हता. तर आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला, पण पाणीचा गाडी आल्यापर्यंत आम्हाला थांबावं लागलं. त्यानंतर पाणीची गाडी आली, त्यानंतर त्यांनी शटरावरती पाणी मारलं. मग नंतर आम्ही शटर उघडवलं. शटर उघडून पाहिलं तर आमच्या दुकानामध्ये खूप मोठा नुकसान झाला होता. आम्ही थेट मध्येपर्यंत पाहिला तर पाणी मारून आम्ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण पाहिलं की जे आमचं फर्निचर आहे आणि जे माल आहे ते पूर्ण जळून गेलेला होता.
तरी पण किती नुकसान झालं तुमचं?
आमच्या दुकानामध्ये, माझ्या दुकानामध्ये 40 लाखाचा माल होता आणि 10 लाख रुपयाचा फर्निचर होता. आता माझं एकूण 50 लाख रुपयाचं इथं इन्व्हेस्टमेंट करून आम्ही दुकान चालवतो.
तर प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुझी?
प्रशासनाकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की आम्हाला आमचा हे अशा परिस्थितीमध्ये आम्हाला साथ द्यावी. माझ्या वडिलांनी खूप गरिबीमधून आम्ही दिवस, मी लहान होतो तेव्हापासून आम्ही बघतोय. माझ्या वडिलांनी खूप वाईट दिवस काढून आम्हाला मोठं पण केलं आहे आणि धंदा पण मोठा केला आहे. आज माझ्या वडिलांची वय 58 आहे. जेव्हा मी लहान होतो तेव्हा
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुझी?
आम्हाला प्रशासकाकडून हीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या नुकसानमध्ये आम्हाला थोडं सहकार्य करून आम्हाला परत भांडवल उभं करण्यासाठी काही ना काही मदत हे करा.
सम्राट V7 न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.